नमस्कार मित्रांनो, माझे नाव रोहन आहे. माझे गावाच्या रोडवर एक दुकान होते आणि मी ते दुकान चालवत होतो. दुकान रोडवर असल्यामुळे लोकांचे येणे जाणे सुरू असायचे. एकदा मी रात्री दुकान बंद करायला सुरुवात केली, पण अचानक पाऊस सुरू झाला आणि काही वेळातच पाऊस जोर पकडू लागला. एवढ्यातच एक मुलगी माझ्या दुकानात येऊन थांबली. ती पाहायला अतिशय सुंदर होती. तिने माझ्याकडे बघितले आणि दुकानाच्या आतमध्ये आली. मी आपले दुकान बंद करायचा तयारीत होतो म्हणून तिच्याकडे जास्त लक्ष दिले नाही. पण काही वेळानंतर ती मला म्हणाले की आपल्याकडे चहा मिळेल काय? मी तिला हो म्हणालो. तर म्हणाली मला एक चहा द्या. त्यानंतर मी तिला चहा दिला. ती चहा पिताना ती बोलू लागली की पाऊस तर फार जोरात सुरू आहे आणि मला आता कसे जावे कळत नाही. मी तिला विचारले की तुम्हाला कुठे जायचे आहे? तर म्हणाली काही दूर माझी रूम आहे, पण मी रूमपर्यंत गेली तर पूर्ण भिजून जाणार. मी तिला सांगितले की पाऊस कमी होईलच, थांबा काही वेळ. आता ती चहा घेत असताना पाऊस थांबण्याची वाट बघत होती आणि मी आपले दुकान बंद करत होतो. बराच वेळ होऊन सुद्धा पाऊस काही थांबला नाही. माझे दुकान बंद करून झाले होते आणि ती उभी असल्यामुळे मी पण तिथे उभा होतो. तिने माझ्याकडे बघितले आणि म्हणाली की तुम्ही आता जात आहे का? मी तिला हो म्हणालो. तर बोलू लागली आता मी एकटी राहणार आणि पाऊस पण सुरू आहे, त्यामुळे मला भीती वाटत आहे. मी म्हणालो ठीक आहे, मी काही वेळ थांबतो. पण काही वेळ थांबून सुद्धा पाणी काही गेला नाही. आम्ही बराच वेळ झाला थांबून होतो आणि माझ्याकडे एकच छत्री होती. मी तिला बोललो, चला मी तुम्हाला सोडून देतो, कारण मला पण वेळ होत आहे आणि पाऊस काही थांबेल म्हणून वाटत नाही. ती ठीक आहे म्हणाली आणि आम्ही आता एका छत्रीत जाऊ लागलो. जाताना आम्ही एकमेकांसोबत बोलत होतो आणि काही वेळानंतर तिचे घर आले. ती मला धन्यवाद म्हणून आपल्या घरी गेली. मी पण त्यानंतर आपल्या घरी जाऊ लागलो. 2 दिवसानंतर ती परत माझ्या दुकानात आली आणि माझ्या त्या दिवशीच्या गोष्टीबद्दल आभार मानू लागली. त्या दिवशी आमचे फार वेळ बोलणे झाले आणि तिचे नाव रुची आहे म्हणून समजले. त्यानंतर मी तिला चहा सुद्धा दिला. ती म्हणाली की मी इथे उच्च शिक्षण शिकायला आली आहे. पण हळूहळू आता ती माझ्याकडे नेहमी येऊ लागली आणि त्यामुळे आमच्यातले बोलणे सुद्धा वाढू लागले. काही महिन्यात आमची मित्रता झाली. आता ती आली की माझ्याकडे बराच वेळ बसायची. कधी कधी आपल्या मैत्रिणीला पण घेऊन येत होती आणि ते चहा नाश्ता करायचे. ती येऊन बोलत असल्यामुळे मला पण छान वाटत होते आणि आता तर आमच्या नेहमी गप्पा होऊ लागल्या. सुट्टीच्या दिवशी तर ती माझ्याकडेच येऊन बसत होती.
पण मला ती आवडू लागली होती, कारण तिचे बोलणे तसेच तिचा तो सुंदर चेहरा मला फार छान वाटत होता. पण तिच्या मनात काय होते हे मला माहीत नव्हते. तिचे माझ्या दुकानात नेहमी येणे आणि माझ्यासोबत फार वेळ बोलणे यावर मला सुद्धा असे वाटत होते की तिला पण मी चांगला वाटतो. ती माझ्या बाबतीत विचारत होती. एकदा ती दुकानात आली तेव्हा थोडी नाराज दिसत होती. मी तिला नाराजीचे कारण विचारले तर म्हणाली, कॉलेजमध्ये पैसे लागत आहे, घरी मागितले तर बाबा नंतर देतो बोलले. त्यावेळी मीच तिला पैसे दिले होते आणि आता हळूहळू आम्ही एक होऊ लागलो. तिला सुद्धा मी आता आवडू लागलो होतो असे मला वाटत होते, कारण तिच्या बोलण्यातून मला सर्व गोष्टी समजून येत होत्या. एक दिवस ती मला म्हणाली, आपण पण कुठेतरी बाहेर जाऊ. आणि काही दिवसानंतर आम्ही बाहेर गेलो. त्या दिवशी मला फारच छान वाटत होते. एक तर ती माझ्याजवळ होती आणि आम्ही दोघेच, तसेच कोणाची आम्हाला भीती सुद्धा नव्हती. पण त्या दिवशी तिच्या मनात काय आहे मला कळले, कारण तिने काही गोष्टी माझ्यासमोर मांडल्या आणि त्यावरून समजू आले की तिला सुद्धा मी आवडतो. आता तर आमच्या गोष्टी थोड्या वेगळ्या पण होऊ लागल्या आणि आम्ही एकमेकांना पसंत केले होते. आमच्या नात्याला बरेच दिवस होऊन गेले आणि एक दिवस मी तिला म्हणालो की तू माझ्याशी लग्न करणार का? मी असे म्हणताच ती माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, मी तुझ्याशी लग्न करायचा कधीच विचार केला नाही आणि मी तुझ्याशी लग्न कधीच करणार पण नाही, कारण मला जसा मुलगा हवा आहे तसा तू नाही आहे. तिचे हे शब्द माझ्या काळजाला लागले होते, कारण मला माहीत नव्हते की ती कधी अशी पण म्हणेल. मी तिला म्हणालो की तुला माझ्याशी लग्न करायचे नव्हते तर नाते कशाला जोडले? तर ती थोड्या रागानेच म्हणाली, ते मला माहीत नाही, पण मी तुझ्याशी कधीच लग्न करणार नाही आणि यानंतर तुझ्याशी आता बोलणार सुद्धा नाही, तसेच तुला कधीच भेटायला येणार नाही. या गोष्टी ऐकून तर मला अजूनच वाईट वाटले आणि ती निघून गेली. त्या दिवसानंतर मी फार दुःखात राहू लागलो आणि ती कधीच मला भेटायला आली नाही आणि फोन सुद्धा केला नाही. मी तिला एक दोनदा फोन केला होता पण तिने फोन उचलला नाही. बरेच दिवस झाले आमचे बोलणे झाले नव्हते, त्यामुळे मला पण वाईट वाटत होते. एक दिवस मी दुकानात होतो तर तिची मैत्रीण मला जाताना दिसली. मी तिला आवाज दिला आणि तिच्या मैत्रिणीबद्दल विचारले, तसेच तिला घडलेल्या गोष्टी सांगितल्या. तर ती म्हणाली की तू जसा विचार करतो तसेच काहीच नाही. खरं तर तुझ्यापासून लांब जाण्याचे त्याचे दुसरे कारण आहे. मग मी तिला विचारले की आज मला खरं काय सांग? तर ती सांगू लागली, रुचीला एक फार मोठी बिमारी आहे आणि त्या बिमारीमुळे ती किती आयुष्य जगणार आहे हे सुद्धा तिला माहिती आहे आणि त्यांच्याकडे हवे तसे पैसे सुद्धा नाही, त्यामुळे ते त्या बिमारीचा इलाज पूर्णपणे करू शकले नाही.
कारण त्याला फार मोठा पैसा लागतो आणि जर तुझ्याशी तिचे लग्न झाले असते तर ती तुझ्यासोबत आयुष्यभर राहील याची सुद्धा काही गॅरंटी नाही. त्यामुळे तुझे आयुष्य खराब नको व्हायला म्हणून ती तुझ्याशी खोटं बोलली. खरं तर तिचे पण तुझ्यावर प्रेम आहे. तुझ्या आयुष्यात ती आल्यामुळे अडचण नको यायला म्हणून तुझ्या आयुष्यातून ती निघून गेली. मला तर या गोष्टी ऐकून फार वाईट वाटत होते आणि मी तिला म्हणालो, मला रुचीला भेटायचे आहे. मग तिच्या मैत्रिणीने सांगितले की ठीक आहे, तू उद्याला ये. मग मी मैत्रिणीच्या सांगितलेल्या ठिकाणी पोहोचलो तर रुची मला दिसली. मी तिला म्हणालो, मला तुझ्याशी बोलायचे आहे. तर ती शांतच होती. त्यानंतर तिला सांगितले की मला तुझ्या मैत्रिणीने तुझ्या बाबतीत सर्व सांगितले आहे, म्हणून आता मला तुला काय झाले आहे ते सुद्धा माहिती आहे. ती माझ्याकडे बघू लागली. मग मी तिला म्हणालो, तुला काहीही झाले असेल तरी सुद्धा मला तू फार आवडते आणि मी तुझ्याशी लग्न करायचा विचार केला आहे, कारण तू जेवढे पण दिवस माझ्यासोबत राहणार ते माझ्यासाठी खूप आनंदाचे जाईल हे मला माहीत आहे. आता तर तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि ती म्हणाली, खरंच तू इतके प्रेम करतो माझ्यावर? मी तिला हो म्हणालो. त्यानंतर ती बोलली की माझे पण तुझ्यावर फार प्रेम आहे. अगोदर मी एक मित्र समजून तुझ्या दुकानात ते येऊन बसायचे आणि मी कधीच विचार केला नव्हता की आपले नाते इथपर्यंत पोहोचेल, पण तुझ्यासोबत बोलता बोलता मला पण तू आवडू लागला आणि तुझ्यावर इतके प्रेम केव्हा झाले कळलेच नाही. आणि आता तर तू मला या परिस्थितीत सुद्धा माझ्याशी लग्न करायला तयार आहे, त्यामुळे मी किती नशीबवान आहे की तुझ्यासारखा मुलगा माझ्या आयुष्यात आला. त्यानंतर आम्ही आपल्या घरी सर्व गोष्टी सांगितल्या आणि आमचे लग्न ठरले. मी तिला शहरातला फार मोठ्या डॉक्टरकडे पण घेऊन गेलो. डॉक्टर म्हणाले की तिचा पूर्णपणे इलाज होईल आणि ती पूर्णपणे बरी सुद्धा होऊ शकते. आणि हे ऐकून तर तिच्या चेहऱ्यावर फारच आनंद दिसून येत होता. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.